तुमचं महाजन किचनमध्ये स्वागत आहे. तर चला आपण मसाला कारला करूया. तर आपण कारले घेतलेले आहे. तर छोट्या साईजचे घ्यायचे असते कारले. आपण त्याला काटूया. तर त्याला मंदातून काटायचं असते. जे त्याच्या आतमधलं जे असतात ते काढून टाकायचं असते बाहेर. तर आपण काढून घेतलेले आहे. असं काढून घ्यायचं असते ते. त्याला वाफवून घेऊ. तर आपण याला वाफवून घेऊया दोन मिनिटासाठी. स्वादनुसार मीठ टाकलं आहे मी, तुम्ही पण तुमच्या स्वादनुसार मीठ टाका. दोन मिनिटात छान बघा शि हे गे होऊन गेले, शिजलेलं आहे. याच्यात आपण कूट भरून घेऊया आता. कारल्यामध्ये मसाले भरून घेतलेले आहे. आता आपण या कढईमध्ये अर्धा तेल अर्धा माप तेल टाकूया आणि त्याला वाफवून घेऊया. आपला मसाला कारला तयार झालेला आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर काही चुकी झाली असेल तर माफ करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.